या प्रभागामध्ये 3 नंबरच्या प्रभागामध्ये आज पहिल्यांदाच जी रॅली काढली, खरं म्हणजे या सोसायटीमध्ये नावातच तुळशी आहे. तुळशीचं लग्न आत्ताच झालं आहे आणि आता लग्नांची सुरुवात झालेली आहे. त्यामुळं माझ्या भगिनी ह्या निश्चितपणे आमच्या या सगळ्या उमेदवारांना 2 तारखेचा आशीर्वाद या तुळशीच्या रूपाने मिळेल असा मला स्वतःला विश्वास आहेच. तो वाढवण्यासाठी मी इथं खऱ्या अर्थाने आलेलो आहे. आणि मोहन तुळशी आणि हा परिसर सगळ्यात जास्त मताधिक्य आमच्या नगराध्यक्षाला आणि खालच्या उमेदवारांना सुद्धा मिळेल. आणि हा जो जेवढा जास्तीत जास्त मताधिक्याचा वाटा राहील तो मला वाटते बदलापूर शहरामध्ये सगळ्यात हायेस्ट राहील आणि कुठेही आम्ही कमी पडणार नाही. खरं म्हणजे निवडणूक ही शांततेच्या मार्गाने करावी. तुम्हाला कल्पना आहे की कधीकधी महिलांच्यावर कुठले तरी आवारच्या भाषणामध्ये बोललं जातं आहे, महिलांची टिंगलटवाळी केली जाते. मला या गोष्टी कधीच पटत नाही. कोणाच्याही घरी काही चुकीचा जर संदेश गेला तर त्या घरामध्ये कुठेतरी त्रास होतो. माझ्या इथल्या भगिनींनासुद्धा काही दहशत करण्याचा प्रयत्न करतात आणि जर दहशत कोणी करत असेल तर किसन कथोरेला सुद्धा दहशत करता येईल. कोणी असं समजू नये. मला आता समजलं का माझ्या एका कार्यकर्त्याला राजेश परदेशीला त्यांनी आत्ता काहीतरी मारलंय. मी ताबडतोब पोलीस स्टेशनला त्याचा संपर्क साधतोय आणि त्यावर कारवाई केली जाईल. कुठल्याही कार्यकर्त्याला अशा प्रकारची दमबाजी करून निवडणुकीला सामोरं जाण्याची ही जी प्रथा आहे ही बदलापूरची नाही, संस्कृती नाही. बदलापूरला राहणारा वर्ग जो आहे तो सर्वसामान्य आणि सुशिक्षित वर्ग आहे आणि म्हणून इथं सुशिक्षित उमेदवारांसाठी आम्ही इथं प्रचार करतोय. भारतीय जनता पार्टीने उमेदवार देताना सुद्धा एक सुशिक्षित भगिनी, एक चांगल्या विचारातून जो अभ्यास आहे अशा अभ्यासू भगिनीला आम्ही अध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. पायाखालची वाळू घसरल्यामुळं हा तोल जायला सुरुवात झाली. 2 तारखेपर्यंत बऱ्याच ठिकाणी अडथळे निर्माण होतील, पण 2 तारखेला डिपॉझिट जप्त व्हावी एवढीच माझी या तुळशी विहारकडून अपेक्षा आहे.
अर्थात आज अनेक बहिणी इथे आलेल्या आहेत, त्यांना एक शाश्वती तुम्ही रेड लाईन ब्लू लाईन वरून दिलेली आहे. परंतु विरोधक ज्यावेळी म्हणजे तुमचे मित्रपक्ष आहेत ते ज्यावेळी भाषण करत होते ते नेहमीच याच रेड लाईन ब्लू लाईन वरून तुमच्यावर आरोप करत होते की तुम्ही ही लक्षवेधी मांडली आणि त्याच्यामुळे हा प्रश्न उपस्थित झाला.
खरं म्हणजे ती लक्षवेधी लावण्याची गरज होती, कारण तो मुख्यमंत्र्यांना तो प्रश्न सभागृहातून जर गेला तर त्याच्यावर निर्णय घ्यायला सगळ्यात चांगला होतंय आणि त्याची पूर्ण फाईल पूर्ण झालेली आहे. यांच्या दुकानदारांच्यामुळं खऱ्या अर्थाने ह्या सगळं थांबलं गेलेलं आहे. निवडणुकीच्या नंतर पहिला आदेश निघेल तो रेड लाईन आणि ब्ल्यू लाईनचा आणि निश्चितपणे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मला नाही मीटिंग घेऊन आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी शब्द दिला आहे आणि फाईली पूर्ण तयार झालेली आहे. आचारसंहिता लागली नसती तर ते पूर्ण झालं असतं आणि रेड लाईनपासून बदलापूर मुक्त होईल.